नमस्कार मित्रांनो, मी Hanuman Chavan तुमचं निर्मल इलेक्ट्रिकल्स या चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आपण आज बघताय की सर्व सगळीकडे पीएम सूर्यघर योजनेअंतर्गत Rooftop solar installation हे काम सर्व महाराष्ट्रामध्ये एकदम प्रगतीपथावर चालू आहे. महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये पीएम सूर्यघर योजनेला भरमसाठ प्रतिसाद भेटलेला आहे. तर ह्या पीएम सूर्यघर योजनेअंतर्गत खरंच आपल्याला Solar बसवणं परवडतं का, तर किंवा ह्या पूर्ण Solar installation मध्ये पूर्ण काय प्रक्रिया आहे, किंवा आता सध्या जे सध्या आपलं जे पूर्ण काम चालू आहे या ईपीसी व्हेंडर असेल किंवा ग्राहक असतील किंवा सर्व यांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा भरपूर साऱ्या लोकांच्या मनात काही क्वेश्चन्स आहेत किंवा ही योजना काय आहे किंवा यामध्ये लाईट बिल कसे कमी होते, तर ह्या सर्व प्रश्नांचे आपण उत्तर सविस्तर मध्ये या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नंबर एक, पीएम सूर्यघर योजना म्हणजे काय? तर पीएम सूर्यघर योजना ही प्रथमतः आपल्या पूर्ण भारतामध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे. तर गेल्या दोन तीन वर्षापासून यामध्ये आपलं काम चालू आहे. तर पीएम सूर्यघर योजनेअंतर्गत आपण रेसिडेन्शियल Solar आपण घरावरती बसवू शकतो. म्हणजे एक किलोवॅट, दोन किलोवॅट, तीन किलोवॅट, पाच किलोवॅट, सहा किलोवॅट, नव्हे तर दहा किलोवॅट अशा वेगवेगळ्या प्रकारचे Solar सिस्टम आपण घरावरती बसवू शकतो. तर आता जेव्हा एक साधारण जे प्रत्येकांचे जे घर असतात सपोज त्याला एक तीन ते चार किलोवॅट किंवा पाच किलोवॅट Solar सफिशियंट असतं, किंवा तुमची जर खरंच खूपच जास्त लोड जर असेल तर तुम्हाला सहा किलोवॅट, सात किलोवॅट, दहा किलोवॅट अशा वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या नीड आहे. पण जनरली तीन ते पाच किलोवॅटचा जो बसवण्याचा जो कल आहे लोकांचा तो जास्त आहे. तर ह्या पीएम सूर्यघर योजनेअंतर्गत एक किलोवॅटला तीस हजार रुपये सबसिडी आहे, दोन किलोवॅटला साठ हजार रुपये सबसिडी आहे आणि तीन किलोवॅटला अठ्याहत्तर हजार रुपये सबसिडी आजच्या डेटला पीएम सूर्यघर योजनेअंतर्गत देत आहे. तर आता पीएम सूर्यघर योजनेअंतर्गत होणारा तुमचा फायदा काय आहे? आता सहजासहजी जर आपण जर बघितलं तर प्रत्येक घरातलं एक जर बघितलं साधारण दोन तीन ते चार हजार रुपये लाईट बिल हे सर्वांना येत असतं. तर या पीएम सूर्यघर योजनेअंतर्गत अठ्याहत्तर हजार रुपये सबसिडी तर वेगळी तुम्हाला भेटणार आहे, परंतु तीनशे युनिट पर्यंत लाईट बिल हे मोफत केलेलं आहे. म्हणजे जेणेकरून जर तुम्हाला तीनशे युनिट बिल जर लाईट बिल महिन्याला येत असेल तर हे समजा तुम्ही जर तीन किलोवॅट Solar सिस्टम तुमच्या घरावरती बसवलं तर हे Solar सिस्टम बसवल्यानंतर तीन किलोवॅट हे सिस्टम मिनिमम तुमचं मंथली तीनशे युनिट पर्यंत जनरेशन कसंही करतं. मग तुम्ही ते कोणत्याही कंपनीचं वापरा, म्हणजे तुम्ही Solar सिस्टम तुम्ही तुमच्या छतावरती बसवलं तर हा तुमचा ऑन ग्रिड सोलार प्लांट होतो. आता यामध्ये जर आपण जर का बघायला गेलो तर याचे भरपूर सारे प्रकार आहेत सोलार सिस्टमचे. नंबर एकला जर बघितलं तर ऑन ग्रिड सोलार प्लांट आहे, नंतर ऑफ ग्रिड सोलार प्लांट आहे आणि एक हायब्रिड सोलार प्लांट आहे. पीएम सूर्यघर योजनेअंतर्गत जी सबसिडी दिल्या जात आहे ती ऑन ग्रिड आणि हायब्रिडला दिली जात आहे, ऑफ ग्रिडला दिल्या जात नाही. ऑन ग्रिड म्हणजे तुमचं आपण जर महाराष्ट्रामध्ये जर विचार करण्यात आला तर महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर ही ऑन ग्रिड सोलार सिस्टम म्हणजे एमएसईडीसीएल ला तुमचं ग्रिड कनेक्टेड असेल. म्हणजे तुमचे आता आता याच्यामध्ये पण खूप साऱ्या कस्टमरना किंवा ग्राहकांना क्वेश्चन पडतो की आता हे आमचं लाईट बिल कमी होणार कसं नेमकं, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये ते व्यवस्थित आपण पहिले क्लिअर करू. आता सपोज आपण एक्झाम्पल घेऊ, एक्स वाय झेड ही एक व्यक्ती आहे, त्यांना महिन्याला साधारण तीनशे युनिट पर्यंत लाईट बिल येतं. तर ह्या त्यांनी वरती त्यांच्या घरावरती तीन पॉईंट दोन चार म्हणजे पाचशे चाळीस वॅटची एक प्लेट आपण साधारण पकडू, अशा सहा प्लेट्स बसवल्या. त्याचं पूर्ण कॅल्क्युलेशन जर केलं तर तीन पॉईंट दोन चार किलो वॅटचा तो प्लांट झाला. तर तो प्लांट बसवल्यानंतर एका महिन्याच्या नंतर त्यांचा तो प्लांट साधारण तीनशे युनिट महिन्याला जनरेट करतोय. मग आता ते तीनशे युनिट त्यांनी छतावरती त्यांच्या ते जनरेट केले, तर ते तीनशे युनिट जनरेट केलेले आणि त्यांचं कन्झम्पशन म्हणजे त्यांचा महिन्याचा यूज तो पण तीनशे झाला, म्हणजे तीनशे मायनस तीनशे झिरो, म्हणजे येणारं तुमचं जे लाईट बिल असणार आहे ते तुम्हाला फक्त तुमचं जे मीटरचं आपण भाडं म्हणू किंवा तुमचा जो फिक्स चार्जेस जे म्हणू आपण टॅरिफमध्ये तेवढे फक्त एकशे चाळीस रुपये जे असेल किंवा एकशे चाळीस पन्नास जे काही नॉमिनल जे तुमचं जे लाईट बिलचं जे चार्ज आहे तेवढं तुम्हाला तो लागणार आहे. तर अशा प्रकारे म्हणजे तुमचं जेवढं कन्झम्पशन आहे तेवढं तुम्ही जनरेट करायचं आणि ते consumption minus generation equal to तुमचं काय येणार आहे तुमचं लाईट बिल. तर असं त्याला आपण टेक्निकल भाषेत इम्पोर्ट एक्सपोर्ट वगैरे म्हणतो, तर तुम्हाला ते कळेल. तर आता जेव्हा आपण हे पूर्ण solar panel जेव्हा बसवतो तर याच्यात तीन चार गोष्टी आहे मेन. नंबर एक येतात solar panel, नंतर स्ट्रक्चर, नंतर वायरिंग, नंतर मीटर वगैरे. तर आता हे जे पूर्ण जर बघितलं आपण तर आता हा जो सोलार प्लेट्स येतात त्या सोलार प्लेट्स बसवतो आपण, त्याला जे स्ट्रक्चर जे येतं आपण त्याला जी I structure म्हणतो, ते आपण खाली त्याला व्यवस्थित प्रकारे बसवतो. आणि जी वायरिंग येते ती प्रॉपर ज्या सिस्टमच्या रिक्वायरमेंटनुसार प्रॉपर फेजची वायरिंग तिथं केलं जाते. आणि हे पूर्ण बसवल्यानंतर तुमचं नेट मीटरला अप्लाय केलं जातं. नेट मीटर म्हणजे काय की नेट मीटर तुमचं कॅल्क्युलेट करतं की तुम्हाला महिन्याला तुमचा किती इम्पोर्ट झाला, किती एक्सपोर्ट झाला. अशा प्रकारे हा तुमचा पूर्ण हा सोलार प्लांटचा प्लांट आहे. त्यामध्ये आता जर आपण बस विचार करायला गेलो तर याला नेमकं टाइम पिरियड किती लागणार आहे. तर आता हा जर टाइम पिरियड जर आजच्या डेटला आपण जर बघितला तर हे जे पूर्ण जे वर्क आहे, जर तुमचं पूर्ण मटेरियल अवेलेबल असेल, सगळ्या गोष्टी असेल, तर याला जो लागणारा टाइम आहे तो हार्डली दोन ते पाच दिवसाचा आहे आणि नंतर तुमचं नेट मीटरसाठी अप्लाय केलं जातं, तुमचं मीटर वगैरे टेस्टिंग केलं जातं, त्याला एक साधारण आठ दहा दिवस लागते. म्हणजे ओव्हरऑल हा तुमचा पंधरा दिवसाचा टाइम पिरियड लागू शकतो याला. परंतु सध्या मटेरियलचं शॉर्टेज खूप आहे, त्यामुळे सर्व जेवढे पण ईपीसी वेंडर आहेत किंवा जे सोलारमध्ये काम करतोय त्यांना देखील असं वाटतंय की पूर्ण ग्राहकांचे काम लवकर व्हावेत, पूर्ण त्यांच्या ज्या ऑर्डर्स आहेत त्या पूर्णपणे क्लिअर व्हावेत. परंतु सध्याची जर मार्केट सिच्युएशन बघितली तर एक एक ग्राहकाला एक एक दीड दीड महिना लागत आहे. कारण की का तर सध्या मार्केटमध्ये Solar पॅनलची बसवण्याची संख्या खूप वाढलेली आहे आणि त्याप्रमाणे जे डीसीआर पॅनल आपण म्हणतो, डोमेस्टिक कंटेंट रिक्वायरमेंट असलेले, म्हणजे आपल्या भारतामध्येच बनलेले, तर त्याची जी निर्माण करण्याची जी सध्याची जी संख्या आहे ती सध्या खूप कमी आहे. म्हणजे हा कुठेतरी येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये हा रेशो सारखा होऊ शकतो, परंतु सध्याच्या सिच्युएशनला तरी एक एक ग्राहकासाठी एक एक महिना लागत आहे. तरी मी ग्राहकांना देखील हे करेल, विनंती करेल की त्यांनी देखील पेशन्स ठेवून काम करावे, जेणेकरून तुमचा हा वीस ते पंचवीस वर्षाचा प्लांट आहे, तुम्हाला हा वीस ते पंचवीस वर्ष एकदम तुम्हाला इथून पुढची तुमची जे लाईट बिल आहे, तुम्ही ग्रीन एनर्जीमध्ये solar panel बसवून तुम्ही सूर्याच्या एनर्जीने तुम्ही इलेक्ट्रिसिटी निर्माण करतात, तुम्ही देखील पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे जर बघितलं तर हा टोटल प्लांट आपण बसवतो, तर आता याला लागणारा तुमचा खर्च, तर आता हा जो लागणारा जो खर्च आहे हा तुमचा काही फिक्स कॉस्ट नाही. म्हणजे जर आपण जर बघितलं सगळं मिळून तर साधारण एक लाख नव्वद हजारापासून तर दोन लाख दहा हजार वीस हजारापर्यंत याला पूर्ण लागणारा कॉस्ट आहे. कारण की हा जो कॉस्ट आहे तुमच्या जागेनुसार, तुमच्या स्ट्रक्चरनुसार, तुमच्या ट्रान्सपोर्टेशन ट्रान्सपोर्टेशन नुसार आणि तुमच्या जी क्वालिटी आहे पॅनलची म्हणा किंवा स्ट्रक्चरची म्हणा त्याच्यानुसार व्हॅरी होणार आहे. पण साधारण आपण जर बघितलं तर एक लाख नव्वद हजारापासून दोन लाख दहा हजार रुपये याला पर्यंत वीस हजारापर्यंत याला खर्च येतो आणि त्याला येणारी तुमची जी सबसिडी आहे ती अठ्याहत्तर हजार सबसिडी आहे. आता ही जी सबसिडी आहे तर ही सबसिडी आता भरपूर ग्राहकांच्या डोक्यात प्रश्न असतो की ही सबसिडी नेमकं खरंच येते का किंवा आमची येणार नाही का. तर प्रत्येक आतापर्यंत आपण जेवढ्यांचं काम केलेलं आहे प्रत्येकांची सबसिडी त्यांच्या खात्यावर जमा झालेली आहे आणि ही सबसिडीची जेव्हा आपण रिक्वेस्ट सेंड करतो साधारण आठ ते पंधरा दिवसामध्ये ग्राहकांची ही केंद्र सरकारची सबसिडी आहे, महाराष्ट्र किंवा राज्याची सबसिडी नाही, तर ही त्या संदर्भातले जे पण ग्राहक आहेत त्यांच्या खात्यावर जमा होते. तर दुसरा प्रश्न, आता शेवटचा प्रश्न आहे की हे खरंच Solar बसवणं, एकदाच कॅपिटल कॉस्ट करणं हे साधा सर्वसाधारण ग्राहकाला पुरतं का? तर याचं मी तुम्हाला एक्सप्लेनेशन असं जाईल, असं पकडा तुम्ही साधारण एखादा जो ग्राहक आहे त्याला मिनिमम हजार रुपये लाईट बिल येतं, तर हजार रुपये लाईट बिल जवळपासून आपण जर बघितलं हजार किंवा दोन हजार पकडा, तर तुमच्या वर्षाला जी कॉस्ट होती लाईट बिलाची बारा महिन्याची जर कॉस्ट पकडली साधारण चोवीस ते पंचवीस हजार रुपये तुम्ही यामध्ये गुंतवता. आणि जर तुम्हाला लागणारा कॅपिटल कॉस्ट जर बघितला आपण तर साधारण तुम्हाला सबसिडी वजा करून जर बघितलं तुम्हाला एक सव्वा लाख रुपयापर्यंत साधारणपणे खर्च पडतो. तर या सव्वा लाखामधले तुमचे जे आहे हे तुमचे पाच वर्षामध्ये ही तुमची कॉस्ट जी आहे ती तुमची तुम्हाला रिटर्न येऊन जाते लाईट बिल मध्ये. आणि पाच वर्षापासून जर तुमचं जर पुढे जर बघितलं तर तुम्हाला येणारा लाईट बिल हे फक्त दीडशे रुपये राहील. तर याच्या प्रकारे तुम्हाला हा प्लांट जर आपण जर बघितलं तर तुम्हाला याचं हे विश्लेषण आहे. तर अशा प्रकारे जर जर टेक्निकल भाषेत बघितलं किंवा जे पण आपल्याला सध्याच्या सिच्युएशनला बघितलं सबसिडीच्या स्कीमला धरून किंवा सध्याच्या एम ई सी डी सी एलच्या टॅरिफला गाईडलाईन्सला धरून तर हा Solar प्लांट बसवणं खरंच सर्वांना फायदेशीर आहे. मी सर्वांना आवाहन करेल की तुम्ही ह्या जी सबसिडी जी चालू आहे त्या सबसिडीचा फायदा घ्यावा आणि अशा प्रकारचं आपल्या घरावर देखील एक Solar प्लांट बसवून घ्यावं, जेणेकरून आपला या भारत देशाच्या ग्रीन एनर्जीसाठी Solar प्लांट बसवून जेणेकरून आपली इलेक्ट्रिसिटी आपण तयार करून आपल्या एक भारत देशाच्या याच्यासाठी विकासासाठी आपण हातभार लावावा आणि आपल्या देखील त्याच्यात आपण आपली जी वीज बिल वीज बिलाची जी आहे ती सेव्हिंग करावी असं आपल्याला या ठिकाणी वाटतं आणि मी थांबतो. धन्यवाद.